Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, मी आता झाडू मारत आहे. मला मंदिराची आरती करायची आहे. झाडू मारत आहे. सकाळी सकाळी घर म्हणजे स्वच्छ केलं आपण, आपण साफ केलं मस्त घर, तर घरी मस्त म्हणजे शांती राहते खरं म्हणजे. आणि आम्हाला आवडते की घर पूर्ण साफ वगैरे करून ऑफिसला निघायचं. तो तिला आवडते आम्हाला, म्हणजे घरी काही पेंडिंग काम नसो, तो त्यामुळे आम्ही घरी काही पेंडिंग काम ठेवतोच नाही. आम्ही भांडे वगैरे सगळं घासून जातो, म्हणजे मी पण घासतो, पण आता रोहिणी आली तर ती मला घासूच नाही देते. फक्त रात्रीचं डिपार्टमेंट माझ्याकडे आहे, रात्रीचे घासायचं. सो मला रात्री घासावं लागतं. गाईस, मी झाडू मारतो. मला देवाच्या हे करायची, पूजा करायची, दिवा अगरबत्ती करून घेतो मी. देवाची पूजा वगैरे केली आहे गाईस मी, दिवा अगरबत्ती केली आहे. आता मी नाश्ता करत आहे. आणि नाश्त्यामध्ये काय माहिती आहे गाईस? रात्रीचा डाळ भात. सो रात्रीचाच मी डाळ गरम केली आहे, तेच खात आहे मी आता. नाश्ता करतो मी. टॉनिक.
अरे भगवान.
ही कशाची आणि ती कशाची आहे?
नाही माहित.
हां, नाही माहीत.
प्यायची आहे फक्त एवढं माहिती आहे. ही आहे calcium zinc vitamin D3 suspension आणि हे फॅकोबेट आहे.
चल बाबा, ते तू पी तुझे औषध. चल, चला रे, ऑफिसचा टाईम. आणि ते केस वाढले का रे ते? हां, थोडे थोडे वाढले. बघू, ह्या महिन्यात कट करीन. काय का हे मागून बघ ना, ते मोठे आहे.
तेरे नाम.
नाही, तेरे नाम इथून असते का? हे मागून केले होते मी मोठे. चला गाईस, जाऊया आता ऑफिसला.
पुष्पा मागून.
हां, पुष्पाचे किती मोठे असते इथून.
पीछे से पुष्पा, आगे से तेरे नाम.
आगे से तेरे नाम, पीछे से पुष्पा, आगे से तेरे नाम, पीछे से पुष्पा, आगे से तेरे नाम.
बाय. हां. पार्किंगला लावली आहे स्कूटी आता. तर जातो मी. 9:30चा जो ऑफिसचा टाईम असते ना, त्या ऑफिसच्या टाईममध्ये एवढी गर्दी असते ना, ट्रॅफिकमध्ये खूप जास्त गर्दी असते. आज होती पण चांगलीच ट्रॅफिक. फॉर्मल घातला गेलं. चला गाईस, लॉकर रूममध्ये आलो आहे. तुम्हाला टी ब्रेकला भेटतो आता मी.
ए हाय.
कशी आहे?
मस्त.
ते सोबत चाललो आता मी. काय बोलतो दावरे, कसं चाललंय भाऊ काम तुझं? हा? आपलं काम जे काही करतो ते काम.
काम नाही करायचं.
हा हा, जिंदगीत कधी काम नाही करायचं असं दावरे बोल. नाश्ता करायला चाललायस ना?
फिरायला
हा, फिरायला जायचं.
नाश्ता करायला कुठे
चला काय, आता नाश्ता करायला आलो आम्ही. टी ब्रेक झाला आता आम्हाला. गाईज, माझं पोट भरून मस्त नाश्ता केला आता मी. आणि कॅम्पसच्या बाहेर बघा स्टॉल्स वगैरे लागले, स्टॉल वगैरे लागले इथं. लागतातच, हर हर महिन्याला लागतात इथं स्टॉल वगैरे. माझं तर मस्त पोट भरून नाश्ता झाला आहे. आता मी जातो आता अंदर. तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो गाईस. आणि आज उन्हाचं वातावरण आहे, ऊन आहे मस्त. हां, जेव्हा आम्ही घरून निघालो होतो ऑफिससाठी तेव्हा पाण्याचं वातावरण वाटलं होतं, पाण्याचं वातावरण वाटलं होतं. जे खराडीच्या समोर गेलो ना तेव्हा ऊन लागलं होतं मग. सो आज चांगलं वातावरण आहे. चला गाईज, जातो मी, तुम्हाला भेटतो लंच ब्रेकला.
हे गाईज, लंच ब्रेक झाला आहे. सो आता जेवण करतो. आज भेंडीची भाजी आणली आहे, चपाती, खजूर वगैरे आणले आहे. सो आता जेवण करतो. रोहित, तुरी केलं आहे अंडा भुर्जी. सो गाईज, आता जेवण करतो आम्ही.
ते मला
गाईज, ऑफिस झाला आहे, 7:30 वाजले, ऑफिस झालं आहे. आणि आज जास्त काही काम नव्हतं गाईज, आज फक्त मी बसूनच होतो, जास्त काही कामं होते, आज बसूनच होतो. जेवण करून आलो, एवढी झोप लागली होती गाईज, मग झोपलो होतो मग थोडंसं, मग मी परत उठलो, मग मी वॉशरूमला गेलो, फ्रेश वगैरे झालो. मग काही नाही गाईज, परत थोडंसं काम केलं मी. आज जास्तीत जास्त बसूनच होतो. चला गाईज, ऑफिस तर झालं आहे, जातो मी घरी. ओ धूम.
ए, नको ना.
काय नका ना.
काय ताई?
आता मस्त जेवण करतो. जेवणामध्ये आहे बघा, जेवणामध्ये बेसन आहे, भात आहे आणि 2 अंडे आहे. सो मी आता जेवण करतो आणि जेवण करून तुमच्यासोबत बोलायचं आहे मला. सो मी सगळ्यात पहिले जेवण करतो गाईस, तुमच्यासोबत मला बोलायचं आहे. गाईस, माझं जेवण झालं आहे आणि तो मला एक गोष्ट सांगायची आहे. गोष्ट हे की गाईस बघा, सध्या तर कंटिन्यू ब्लॉग चालू आहे माझे आणि मला स्वतःला कळत नाही की मी कंटेंट नाही, म्हणजे ब्लॉगमध्ये काही कंटेंट नाही, तेच डेली रुटीन, तेच मला तुम्हाला सांगायची होती गोष्ट की माझ्या मनामध्ये होती खूप दिवसापासून गोष्ट की आता तुम्हाला कसं सांगू म्हणून. मला आज गोष्ट सांगत आहे की मला स्वतःला कळत नाही आहे की मी काय करत आहे. मी ॲक्टिव्ह तर आहे, मी यूट्यूबवर ॲक्टिव्ह आहे, मी ब्लॉग टाकत आहे, मी माझं काम करत आहे जे काही आहे ते, पण मला स्वतःला कळत नाही की काय यार आदित्य, तेच परत परत तेच रुटीन, तेच रुटीन, तेच रुटीन. मला स्वतःला पण वाटते की यार काहीतरी चेंजेस पाहिजे. आणि मला पण जे काही माझे व्हिडिओज बघतात तुम्ही, मला पण वाटते की त्यांना पण चांगलं दिसायला पाहिजे की ह्या बरोबर चालू आहे, बरोबर व्हिडिओ बनवतो म्हणून. आता एवढं प्रयत्न चालू आहे गाईस, खूप प्रयत्न करताय मी, खूप म्हणजे खूप प्रयत्न करताय की काहीतरी चेंजेस आणण्यासाठी. आणि कधी कधी असं पण वाटते की यार जॉब सोडून देऊ का मी. मला ते पण वाटते की जे आता मी करत आहो आता जॉब 9 to 6 चालू आहे माझी जॉब, मला कधी कधी असं वाटते की यार आदित्य जॉब सोडू का. मला हे पण विचार येते की यार जॉब पण सोडू का 9 to 6ची, मग त्यानंतर काय काय करायचं त्याचा पण विचार येतो.
मेंटली तर विचार करतो की हा जॉब सोडून देऊ, फिजिकली पण विचार करावा लागतो ना की जॉब सोडल्यानंतर मग काय, कसं चालणार, घरचं, मम्मी पप्पा, त्याचा पण विचार करावा लागतो गाईस. सो आता काय गाईस, मला स्वतःला कळत नाही आहे की मी आता काय करू. याच्या पहिले पण मी खूप ब्लॉगमध्ये सांगतो की गाईस कारण माझं डेली रुटीन हेच चालू आहे, मला स्वतःला कळत नाही की, आणि मला कधी कधी एवढं बेकार वाटते ना, काय एवढं म्हणजे एवढं बेकार वाटते ना की यार तेच रुटीन परत परत. मला कोणी आता काय सांगू तुम्हाला, कोणी कोणी बोलतात पण की यार हां तुझे ब्लॉग्स असतात चांगले, बट तेच थोडं थोडं चेंजेस पाहिजे. मला पण कधी वाटते की यार हां चेंजेस पाहिजे, बट काय आता बघा गाईस, मी जिथं काम करतो मला फोन अलाउड नाही. मला फोन अलाउड राहिलं असतं तर मी काहीतरी वेगळं तर केलंच असतं. सॉरी गाईज, मला फोनच अलाउड नाही आहे, आता काय करू. मला फोन अलाउड राहिले असतं तर मी खूप काही केलं असतं गाईज. मला स्वतःला पण वाटते की खरं यार काहीतरी वेगळं चेंजेस पाहिजे, बट मी प्रयत्न तर चालू आहे गाईज की काहीतरी चेंजेस करायचा. आणि विचार पण येते की यार जॉब सोडू, काहीतरी नवीन, थोडं विचार करावा लागते ना जॉब सोडून पण त्यानंतर काय होणार. सो त्यामुळे थोडंसं विचार करावा लागेल मला. सो प्रयत्न तर चालू राहील गाईस, तुम्ही असंच प्रेम द्या फक्त माझ्या सगळ्या ब्लॉग्सला. आणि सध्या मी कंटेंट थोडे थोडे काढत आहे, शॉर्ट्स व्हिडिओ पण अपलोड करत आहे, यूट्यूबला पण करत आहे, इंस्टाग्रामला पण करत आहे. तुम्ही त्याच्यामध्ये भरभूर भरभूर प्रेम देताय, त्यासाठी खूप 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 धन्यवाद, खूप म्हणजे खूप धन्यवाद गाईस. आणि तुमच्यामुळे गाईस माझे सबस्क्रायबर झाले आहेत 1300 यूट्यूबला 1300 सबस्क्रायबर झाले, म्हणजे 1K तर कंप्लीट आहे, पण 1300 सबस्क्रायबर झाले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जे काय आहे ते तुमच्यामुळेच होत आहे गाईस. सो मित्रांनो, मी काय आता चेंजेस करायचो मी खूप प्रयत्न करत आहे, मी करणार चेंजेस. सो आहे प्रयत्न चालू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि गाईस आज जास्त बोललो तुमच्याशी, <laughs> मला स्वतःला माहीत नाही की आज तुमच्याशी एवढं जास्त बोललो. सो मित्रांनो चला, गुड नाईट अँड बाय.